कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम free.
आत्ता मला तुझे आणि तुझ्या आईबाबांचे खरे रंग दिसताय. स्वार्थी कुठले. स्वतःच्याच नातवाला त्याचे हक्क द्यायचे नव्हते म्हणून त्याला माझ्या मुलाच्या गळ्यात मारता तुम्ही.
नाही नाही, बस. चुकीच्या वेळी आलोय का मी?
न- नाही अहो, असं असं काहीच नाहीये.
हे बघा, मला माझ्यापासून लपवायची काही गरज नाही. तुमच्या जागी जर मी असतो तर मीही डिस्टर्ब झालो असतो. तुम्ही आईकडे गेला होतात ना, काय झालं?
नाही जेवले आई. आकाशराव, एक बोलू का?
हो प्लीज.
मी आज अ, अवनी वहिनींशी जरा बोलले. आई चिडल्यात तर म्हटलं त्यांना त्यांना मला वाटेल ते बोलून घेऊ दे, म्हणजे त्यांचा राग शांत होईल. पण मी जेव्हा त्यांच्या खोलीत गेले तेव्हा त्यांनी
काय केलं तिने?
नाही नाही काही केलं नाही त्यांनी, पण मी कल्पना केली होती त्यापेक्षा खूप जास्त दुखावला तो. मला कळत नाही आकाशराव, मी मी आईंची समजूत कशी घालू. त्यांना खूप मोठा गैरसमज झाला माझ्याबद्दल. मी तुमच्यात आणि त्यांच्यात दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न करते असं वाटतंय त्यांना, पण असं नाहीये. मी स्वतः पण तर एक आई आहे ना, मी असं का करेन? आकाशराव, मला भीती वाटते आईंमधलं आणि माझ्यामधलं अंतर वाढतच गेलं तर मी काय करू?
हे
ते सॉरी, खराब खराब झालं.
It's okay.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.